ऐन गणपतीत पश्चिम रेल्वेवर 10 तासांचा मेगाब्लॉक घेण्यात येतो आहे. गोरेगाव ते कांदिवली दरम्यान सहाव्या मार्गिकेच्या कामासाठी मेगाब्लॉक घेण्यात येतो आहे. गणेशोत्सवाच्या पहिल्याच दिवशी पश्चिम रेल्वेवर गोरेगाव कांदिवली दरम्यान सहाव्या मार्गिकेच्या कामासाठी हा मेगाब्लॉक घेण्यात येणार आहे. शनिवारी रात्री 12 ते रविवारी सकाळी 10 या कालावधीत हा ब्लॉक असणार आहे. 11 ते 17 या गणेशोत्सव कालावधीत ब्लॉक घेण्यात येणार नसल्याचं पश्चिम रेल्वेनं म्हटलं असलं तरी पहिल्याच दिवशी ब्लॉक घेतल्याने गणेश भक्तांचे मोठ्या प्रमाणात हाल होणार आहेत. तर मुंबईकरांसाठी ही महत्त्वाची बातमी, ऐन गणपतीत पश्चिम रेल्वेवर 10 तासांचा मेगाब्लॉक घेण्यात येतोय. गोरेगाव ते कांदिवली दरम्यान सहाव्या मार्गिकेच्या कामासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. हा मेगाब्लॉक घेण्यात येतोय. गणेशोत्सवाच्या पहिल्याच दिवशी पश्चिम रेल्वेवर गोरेगाव ते कांदिवली दरम्यान सहाव्या मार्गिकेच्या कामासाठी मेगाब्लॉक घेण्यात येतोय. तर शनिवारी रात्री 12 ते रविवारी सकाळी 10 या कालावधीत हा ब्लॉक असणार आहे. तर 11 ते 17 या गणेशोत्सव कालावधीत ब्लॉक घेणार नसल्याचं पश्चिम रेल्वेनं म्हटलं होतं. मात्र पहिल्याच दिवशी, गणेशोत्सवाच्या पहिल्याच दिवशी ब्लॉक घेतल्याने गणेश भक्तांचे मोठ्या प्रमाणात हाल होणार आहेत. तर मुंबईकरांनो, ही तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी, कारण ऐन गणपतीत पश्चिम रेल्वेवर 10 तासांचा मेगाब्लॉक घेण्यात येतोय. गोरेगाव ते कांदिवली दरम्यान सहाव्या मार्गिकेच्या कामासाठी मेगाब्लॉक घेण्यात येतोय. गणेशोत्सवाला शनिवारपासून सुरुवात होईल आणि आपण पाहतोय शनिवारी पहिल्याच दिवशी, गणेशोत्सवाच्या पहिल्याच दिवशी मेगाब्लॉक घेण्यात येतोय.